मग आपण एवढी मोठी यंत्रणा असताना आता आपल्या व्यासपीठावरती असलेले ते बोंद्रे सर, मराठीमधलं भारतातलं सर्वात मोठं जे वृत्तपत्र खपलं जातं ते दैनिक भास्कर ग्रुपचे म्हणजे दिव्य मराठीचे मुख्य कार्यकारी व्यवस्थापक आहेत. एवढे एवढे एवढी माणसं असताना आपण का निर्माण करू शकत नाही? हा अतिशय महत्त्वाचा आपण इकडं बघितलेलं पाहिजे. शिरूर तालुक्यामध्ये एका धनगर समाजावरती अन्याय झाला होता मागच्या काही वर्षामध्ये. ती बातमी तिथल्या जे गावगुंड होते त्या गावगुंडाने तिथल्या एका अपंग धनगराला क्रूरपणे मारहाण केली होती आणि त्या भांडणाची बातमी एकाही वृत्तपत्रात आलेली नव्हती. हे आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यामध्ये अंबड येथे एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी समाजातल्या एका युवकाला फार मोठी मारहाण केली होती आणि तिथे ती बातमी एका स्थानिक दैनिक असेल तेव्हा ते जिल्ह्यात जे मोठं जे हेड आवृत्ती असते ही बातमी येऊ नये म्हणून तिथल्या संपादकांना, तिथल्या काही टीमना मॅनेज करण्याचा प्रकार झाला होता. हे बातम्या दडपण्याचा प्रयत्न आपल्यात होतो, कारण समाज संघटित नसल्यामुळे, समाज एकजूट नसल्यामुळे याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. कारण असे कितीतरी विषय आहेत की ते समाजासमोर आलेले नाहीत. समाजाचे प्रश्न किंवा समाजाच्या असणाऱ्या व्यथा वेदना ही समाज येऊ शकल्या नाहीत. त्याचे कारण हे आपण आता शोधलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की 31 मे रोजी चौंडी येथे फार मोठा मेळावा झाला होता. अहिल्या माईंची 290वी जयंती होती. लाखो समाज तिथे आलेला होता आणि एकही बातमी टीव्हीवाल्यांनी तिथे दाखवली नाही किंवा वृत्तपत्रांनी बातमी दाखवली नाही. चौंडीची बातमी फार मोठी 290वी जयंती अहिल्या देवीची आणि बातमीच येऊ शकली नाही. बातमी आली तर कुठेतरी एक कॉलम, दोन कॉलम, कुठे तीन कॉलम. टीव्हीवाल्यांनी दुर्लक्ष केलं, वृत्तपत्रवाल्यांनी दुर्लक्ष केलं, मग आमचं चित्रण कोण करणार? हे आता आपण पाहिलं पाहिजे.
दुसरा आरक्षणाचा विषय. आरक्षणापुरतेच आपली बातमी मर्यादित होती. काही दैनिकामध्ये काही मथळे आले होते, ते मी मथळे तुम्हाला वाचून दाखवतो. फक्त आरक्षण 2015 साली, जानेवारी 2015 साली आरक्षण निर्माण झालं. सरांनी त्याचा उल्लेख केला होता मगाच. आपली बातमी फक्त आरक्षणापुरती मर्यादित होती, पुढे काय झालं काय नाही, अशी मथळे होते बघा. धनगर समाजाला आदिवासी आरक्षण देणं अशक्य, विष्णू सावरा. बातम्या. दुसरी बातमी होती, धनगर समाजाला दिलेल्या शब्दापासून मागे हटणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. तिसरी बातमी होती, धनगर समाजाला सांभाळण्याच्या प्रयत्नात पवारांनी आदिवासींचा रोष ओढवला. चौथी बातमी होती, धनगर आरक्षणाचा चेंडू आता केंद्राच्या कोर्टात, वेगळ्या सूचीतील आरक्षणाला धनगर नेत्यांचा विरोध. दुसरी बातमी होती, धनगरांच्या मागणीला आदिवासींचा वाढता विरोध, मुंबईत मोर्चा, अमरावतीत रास्ता रोको. ह्या अशा काही बातम्या होत्या. बातम्या आल्या जरूर आम्ही वाचलं, तुम्हीही वाचला असाल. ज्या पद्धतीने आमच्याच महाराष्ट्रातील क्रांती मोर्चा झाला परवाच आणि होत आहे क्रांती मोर्चा, त्यांचे प्रश्न वेगळे असतील, आपले प्रश्न वेगळे आहेत, त्यांनाही आरक्षणाची गरज आहे, आपणालाही आरक्षणाची गरज आहे. पण माध्यमाने असं का दुजाभाव करावा का? कोल्हापूरमध्ये निघालेला क्रांती मोर्चा गडचिरोलीमधल्या वाचकाला वाचता येतो, ते ऑल एडिशन बातमी होते. पंढरपूर ते बारामती निघालेला धनगराचा मोर्चा फक्त बारामतीतल्या लोकांना सुद्धा वाचता येत नाही. सोलापूरच्या इथले एडिशन बदलतात सर, इथली शहराची बातमी तुम्ही पंढरपूरमध्ये वाचू शकत नाही. पण आमच्या माध्यमांनी काय असं काय करावं? ऑल एडिशन का बातमी करू नये? धनगराचे प्रश्न तिथे 2 कोटीचा लोकसंख्या देश आहे, तिथेही वाचक आहेत. कारण प्रत्येक दैनिकाचा प्रत्येक वाचक आहे, सगळ्या दैनिकाचे ते वाचक आहेत. पण त्यालाही आपल्या समाजाचे प्रश्न तिथं सोलापूरची बातमी जर तिथं चंद्रपूरच्या लोकांना जर वाचायला मिळाली तर अरे आपण इथे समाजाचे तिथं मेळावा होत आहे तिथं का, मग आपले त्याची उत्सुकता वाढते की आपणही तिथे आलं पाहिजे. आणि असं का होत नाही? क्रांती मोर्चेवरती अग्रलेख ते अग्रलेख झाले, TV चॅनलमध्ये चर्चाचे विचारमंथन झाले. धनगर समाजाच्या आरक्षणावरती त्यांच्या समस्येवरती विचारमंथन वा अग्रलेख का होऊ शकले नाही?
एवढी मोठी ही फार मोठी खंत आहे. इथं कुठेतरी आपण विचार केला पाहिजे, कारण माध्यमात काम करत असताना माझे सुद्धा कुठेतरी हात आखडले जातात, कारण मी काम करू शकत नाही, कारण मग फार मोठ्या मर्यादा आहेत असं आहे. मग आपणच आपल्या पिढीतून एखादा चांगला पत्रकार, संपादक, स्तंभलेखक का घडू शकत नाही? फार मोठी आपली एवढी रांगा आहेत, चांगले संपादक आहेत, चांगले पत्रकार आहेत, चांगले विचारवंत आहेत. मग आपण माध्यमात आपण काम केलं पाहिजे, आपले प्रश्न आपणच सोडवले पाहिजेत असा मला प्रश्न पडतो. माध्यमांची भूमिका काय असते? समाज मन तयार करणे. समाज मन तयार झालं की त्याची विश्वासार्हता वाढते. मग ही विश्वासार्हता वाढवण्यासाठी माध्यमाने असा दुजाभाव का करू नये? समाजाला घेऊन त्यांनी कुठेतरी एक विश्वासार्हता निर्माण करावी, हे काळाची गरज आहे. बोलण्यासारखं खूप आहे, कारण आयुष्यातून पहिल्यांदा मी व्यासपीठावर बोलत आहे आणि पहिल्या आदिवासी धनगर साहित्य संमेलनातलं हे माझं भाग्य समजतो की मी लिखाणाच्या माध्यमातून मी काम करतो, कारण बोलण्यातून मला आजपर्यंत कुठे संधी मिळाली नव्हती. आज संजय सोनवणीसारखा फार मोठ्या विचारवंताच्या अध्यक्षतेखाली मला इथं बोलण्याची संधी मिळाली, तर त्यासाठी संयोजकाचे मी आभार मानतो. आणि दुसरी गोष्ट सांगतो सर, आपल्या परिसंवादामध्ये अतिशय महत्त्वाचे विषय तुम्ही ठेवला आहात. एक विषय अतिशय महत्त्वाचा होता की आजच्या प्रश्नावरती एक ज्वलंत विषय झाला असता, धनगर समाजातील युवकांची मानसिकता काय आहे, हा विषय अतिशय महत्त्वाचा होता. आणि तो विषय जर आला असता तर सर्वांकष अतिशय हा संमेलनाचा जो मथितार्थ आहे तो इथं सगळा आला असता. हा युवकांची आजच्या धनगर समाजाची ससेहोलपट होते, त्यांच्या शिक्षणामध्ये फार मोठे हाल होतात आता. कारण मी युवक असल्यामुळे मला ते जाणवतं की अरे आपण युवक असून आपल्या कुठेतरी इथे आलं पाहिजे होतं. आज तो सैरावारा झालेला धनगर समाज, काय करावं काय नाही, कारण रानावनात भटकत असलेल्या तरुणाची असणारी मानसिकता त्यालाही वाटतंय की आपल्यापाशी मोबाईल पाहिजे, आपल्याला जिओ पाहिजे, आपल्याकडे इंटरनेट पाहिजे, त्यालाही वाटतं. त्यामुळे त्या युवकांची मानसिकता सध्या काय आहे? तो जागतिक स्पर्धेशी आहे का? तो जगाशी जोडला आहे का? कदापि जोडलेला नाही. धनगर समाजातला एकही युवक दऱ्याखोऱ्यात मेंढ्याच्या कळपाच्या मागे राहिला, त्याला कुठलं जग माहीत आहे? त्याला कुठं व्हॉट्सअप माहीत आहे? कुठे फेसबुक माहीत आहे? माहिती नाही. त्याला कुठं चित्रपट माहीत आहे? मी एकदा नवी पेठेमध्ये होतो आणि मेंढरांचा कळप, आपल्या समाजात मेंढराचा कळप इथे हिप्परगा तलावापाशी थांबला होता. मी संध्याकाळी इकडे चाललो होतो आणि माझं मोबाईलचं दुरुस्त करायचे होते. एक तरुण तिथे आला आणि त्याच्याकडे मोबाईलची बॅटरी काय काही कमीच होती आणि त्याला काही मराठी आणि हिंदी चित्रपट भरायचे होते. तो मेमरी घेऊन आला आणि मेमरी घेऊन आल्यानंतर त्याच्या बोली भाषेमध्ये तो बोलू लागला की मला लवकर ते कुठलंही पिक्चर असू द्या, पण लवकर पिक्चर द्या, मला मेंढराच्या मागं ते बघायला लय भारी वाटतंय. मी उत्सुकते पाहिलं त्याच्याकडे बोलतो, लवकर द्यावं साहेब, मग घरी शेळ्या लांडगे लागतील तिथं पाठीमागं, आणि तुम्ही चित्रपट दिलं की मला रातभर ती बघायला येतं. आणि त्याला मी उत्सुकते पडलं, तुझं शिक्षण काय झालं, तुला पुढे काय व्हायचं आहे? मला काय बी व्हायचं नाही, मला फक्त चित्रपट ते आनंद मिळतो. फेसबुक तुला व्हॉट्सअप वगैरे तुला माहिती आहे का? तसलं काय माहिती नाही, फक्त पिक्चर बघतो फक्त तेवढं फक्त. मी शिक्षणाविषयी विचारतो, तुला शिक्षणाचं पुढे काय करायचं आहे काय नाही? मला काय बी व्हायचं नाही, मला फक्त मेंढरं सांभाळायचे ते, तेवढंच बोलला. यावरून लक्षात घ्या की 18-22 वर्षाचा तो तरुण जगाचा अजून त्याचा संपर्क नाही. झाडाखाली बसून ऊन वारा खात तो समस्येची झुंज घेत आहे. त्यामुळं आपल्या पुढील जर झालं असेल पुढल्या काळामध्ये दुसरं अखिल Adivasi Dhangar साहित्य संमेलनामध्ये धनगर समाजातील युवकांची मानसिकता जर हा परिसंवाद घेतला तर चांगलं होईल. आणि दुसरी गोष्ट सांगतो की आदिवासी साहित्य संमेलन फार कमी होतात. मला वाटतं की नांदेडला, कंधारला गुराखी साहित्य संमेलन होतं. गुराखी साहित्य संमेलन असं असतं की धनगर समाजातलाच व्यक्ती तिथं येऊन आपले तिथं अध्यक्ष वगैरे कोणी नसतो. समाजाचं प्रतिनिधित्व करायचं, तुम्हीच बोलायचं, तुम्हीच परिसंवाद घडायचं, तुम्हीच प्रश्न मांडायचे, तुम्हीच पुस्तक बोलायचं, तिथं पुस्तक वगैरे काय नसतात, तुम्हीच विचार मंथन करायचे. हो ना सर? तिथंच सगळं त्याच धर्तीवरती मी एकदा 2 वर्षापूर्वी तिथे गेलो होतो आणि तसाच मला इथं अनुभव येतो की काय असं वाटतो, कारण मी कालच्यापासून पाहतो की धनगरी ओव्या, धनगरी गजनृत्य सेम तेच सेम आदिवासी संस्कृतीचं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं तेच प्रतिबिंब इथं उमटत होतं. मला त्याची ऊर भरून येत होता की अरे आपण नांदेडलाही असंच पाहिलं होतं ना, आता सोलापूरमध्ये हे चित्र पाहतोय, मला खूप आनंद झाला. कारण अशा साहित्य संमेलनाची गरज आहे की आपलं जे सांस्कृतिक संचित आहे, आपलं खरं संचित कुठलं आहे, धनगरी ओव्या, धनगरी नृत्य, धनगरी भारूड असतील ते. सर, आपण जर धनगरी ओव्याच्या माध्यमातून संकलित केलं, आज संकलित करण्याची गरज आहे, कुठेच मिळत नाही. त्याचं जर संग्रह करून आपण ठेवलं तर फार मोठं काम होईल, कारण हे आपलं पुढे संचितच असणार आहे. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
या दोन पत्रकारांचं जे काही मार्गदर्शन झालं त्याबद्दल मी एक दोन ओळी सांगतो. छाटण्या अन्याय इथला यार आता, लेखणीला लावतो मी धार आता. शब्द माझे तळपती तलवार झाले, थेट करतो काळजावर वार आता. छाटण्या अन्याय इथला यार आता, ना कधी घेणार मी माघार यारो, या मनाचा ठाम हा निर्धार आता. छाटण्या अन्याय इथला यार आता, लेखणीला लावतो मी धार आता. Thank you.